आम्ही आता थेऊरमध्ये आलोय, गाडी पार्किंगला लावली आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललोय. चिंतामणी गणपती बाप्पा. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा वार शुक्रवार, एकोणतीस डिसेंबरचा व्हिडिओ तुम्हाला येतोय आणि आम्ही आलो आहोत दिवे घाटामध्ये. एवढी मोठी भव्य पांडुरंगांची मूर्त आहे इथे आणि बाहेरचा परिसर आणि इकडच्या साईडला आहे ना भिंतीच्या पलीकडे खूप मोठं मैदान आहे आतमध्ये, तर तिथे ना वारकरी थांबत असतात, मुक्काम होतो त्यांचा इथे. आणि बाहेर फोटोशूट वगैरे चालू आहे आमच्या अर्चनाचं. इथं बस अंशू, इथं बसा दोघं पण. अंशू इकडं बघ. अरे बापरे, अंशू बस ना, छान छान दिसतीये, भारी भारी दिसतीये चष्मा लावून. अरे वा, हा. मस्त फोटो काढला. चला चला चला. आता इथून पुढचा प्रवास आमचा थेऊरला. तर थेऊरला तुम्हाला समजलंच असेल, अष्टविनायकमधील गणपती बाप्पांचं एक मंदिर आहे तिथे, चिंतामणी गणपती बाप्पा. आज आम्ही दुसऱ्यांदी गणपती बाप्पांचं दर्शन घेतोय. तर थेऊरला मी याआधी पण आलेली आहे, बरेच वर्ष झाले तेव्हा, आता दुसऱ्यांदी आलेली आहे. चला तर आम्ही आता थेऊरमध्ये आलोय, गाडी पार्किंगला लावली आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललोय. चिंतामणी गणपती बाप्पा. चला. अंशू बाप्पाला चालले तू? दुर्वाची जोडी पडली पाय.
दे बाळा, शिवच्या हातात देते दुर्वाची जोडी. हा घे बाळा.
थेऊरच्या गणपती बाप्पांचं हे मंदिर आहे ना, बऱ्याच वर्षांपासून असंच आहे, यामध्ये काहीच सुधारणा झालेल्या नाही. संपूर्ण मंदिर आहे ना असं लाकडी बांधकामामध्ये दिसतंय तुम्हाला. आणि आतमध्ये ना इथे एक कलश ठेवलेला होता चौरंगावरती, पण तो कशाचा आहे मला माहीत नाही. तर चला आता आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊ आपण. चला तर हे बघा चिंतामणी गणपती बाप्पांची मूर्ती तर खूप छान आहे. मस्त दर्शन झालं आमचं सर्वांचं. आणि त्यानंतर मग या दरवाजाने ना आम्ही सर्वजण बाहेर आलो.
मंदिराच्या बाहेरचा परिसर पण अतिशय सुंदर होता, एकदम मोकळा सुटसुटीत वातावरण तर खूप म्हणजे खूप प्रसन्न होतं इथलं. आणि मंदिरासमोरच आहे ना महादेवांचं एक छोटंसं मंदिर आहे. तर आम्ही इथे पण दर्शनासाठी गेलो आतमध्ये. बाहेर नंदी आहे आणि आतमध्ये महादेवांचं लिंग होतं, खूप छान मस्त लिंग होतं. पण मंदिर बरंच छोटं आहे, दगडी कामामध्ये बांधकाम केलेलं आहे मंदिराचं. मग आतमध्ये गेल्यानंतर आईने पण पूजा केली, दर्शन घेतलं आणि मी पण दर्शन घेतलं.
वाजव जोरात अंशू, ए, शिव वाजवते तिला. अगं आवाज येतोय का नाही अंशू? वाजला रे, वाजला वाजला वाजला. <laughs> शिव वाजव, वाजव पटकन
धरला का? वाजव.
जोरात. हं, चला आता झालं.
दर्शन झालं आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे मंदिराच्या. तर या मंदिराच्या दरवाजाच्या बाहेरच मी इथे चप्पल काढलेली होती, माझी चप्पल नवीनच होती माझी, पण मी तिथेच विसरली आणि तुळापूरमध्ये आल्यावर मला चप्पलचं लक्षात आलं.
कुठे चाललो आपण सांग ना.
श्री क्षेत्र तुळापूर धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे समाधी मंदिर.
संभाजी.
या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी राजे तर त्यांची समाधी बांधलेली आहे आणि ते बघण्यासाठी इथे लांबून लांबून लोक येत असतात. तर खूप छान हा परिसर होता. आतमध्ये जाऊच आपण. आणि तुम्हाला माहितीच असेल संभाजी राजेंचा मृत्यू कशा प्रकारे करण्यात आलेला आहे. औरंगजेबाने जेव्हा त्यांना बंदी घातली तेव्हा त्यांचा मृत्यू खूप क्रूरपणाने केला. इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि पुढे छोटंसं मंदिर दिसतंय ना, तर तिथे संभाजी राजेंची समाधी आहे. तर चला आतमध्ये जाऊच आपण बघू. आणि पलीकडे ना खूप मोठी नदी आहे, तर त्या नदीमध्ये काय झालं काय नाही सर्व सांगते मी तुम्हाला पुढे. इथे ना समोर पादुका ठेवलेल्या आहे आणि ही आहे संभाजीराजेंची समाधी.
इथं या नदीला संभाजी महाराजांचे तुकडे आहे ना टाकून दिले होते नदीत. मग एका डेअरिंग करून, कोणाची डेअरिंग होत नाही का, बाहेरनं माणसाने डेअरिंग करून आणले आणि इथं काडी कचरा गोळा करून इथं त्यांचे सम प्रेत जाळलं.
हा हा
जेवढे तुकडे सापडले तेवढे जाळले. मग इथं वरती समाधी तयार केली त्यांनी.
हा का? स्पेशल त्यांचंच आहे का हे? हा चला हिला घे अर्चना खाली. पाय कसं बाप्पा करते अंशू. वाजव बाई वाजव. वाजला वाजला घंटा वाजला. चला आता जायचं आपल्याला.
आता सर्वांना नाश्ता करायचा होता. इथंच जोगेश्वरी मिसळ मोठं हॉटेल होतं, तर सर्वजण आता इथेच आले आणि शेत आहे खूप छान इथं आजूबाजूला. तर इथेच हे हॉटेल होतं, मस्त परिसर होता. आतमध्ये हॉटेल खूप मोठं आहे आणि जोगेश्वरी मिसळ हा ब्रँड आहे. तर बऱ्याच शहरांमध्ये आम्ही बघितलं हे हॉटेल, अशाच टाईपचं हॉटेल आहे, त्यामध्ये कोणताही बदल नाही, असंच बांधकाम, असेच चेअर वगैरे सर्व काही असंच.
अंशू काय खाते बाळा? बडीशोप. अरे बापले, बघू छान छान बडीशोप खाती ग अंशू. खा खा.
पता नहीं क्या दिया उसने, क्या खाया पता है?
हे दोघं काय भांडे भांडे खेळताय का?
झाड़ू खा लिया उसने।
स्वयंपाक करते का अंशू?
हा,
कुछ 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 लावलं.
गॅस ठेवलाय. तू काय बनवती? भाजी काय बनवती तू?
बटन दाबले.
बिर्याणी बनवली.
तुला शाळेत न्यायला छोटा छोटा डब्बा है ना? याच्यात याच्यात काय नेशील का भाजी?
पोळी का ग? भाजी पोळी घेऊन जाणार आहे ना तू शाळेत जाताना?
आम्ही आलोय आता आळंदीमध्ये. आळंदीला संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधीस्थान आहे आणि या ठिकाणी इंद्रायणी नदीचं खूप मोठं पात्र आहे. आजूबाजूला तुम्हाला दाखवली मी नदी पण. आणि आतमध्ये मंदिराच्या बाहेरच एक बोर्ड लावलेला आहे, तोही नक्की वाचा, कारण आता कोरोनाची लाट आहे ना बाहेरच्या देशांमध्ये आलेली आहे, आपल्याकडे येऊ शकते. चला तर आता आतमध्ये आतमध्ये पण बरेच भाविक आलेले आहे इथे दर्शनासाठी. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीस्थान इथे बाजूलाच शॉप पण आहे, बरेच दुकानं, तर तिथे तुळशीची माळ मिळते. अर्चनाला घ्यायची होती म्हणून ती बघत होती, तिला घालायची होती ना, तर ती काही मांसाहार करत नाही, त्यामुळे तिला घ्यायची होती माळ. तर पंढरपूरला किंवा मग आळंदीला आल्यानंतर आहे ना तुळशीची माळ घातलेली चांगली राहते. तर इथे ना बरेच भाविक दर्शन घेत आहे. तुम्हाला माहिती असेल हा पिंपळ वृक्ष सुवर्ण पिंपळ म्हणतात. याच पिंपळाच्या वृक्षाखाली बसून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती. आणि आजही इथे आल्यानंतर ज्यांना वाचता येत नाही ना, त्यांनी जर इथे वाचण्याचा प्रयत्न केला ना तर त्यांना नक्कीच वाचता येतं असं म्हणतात. आणि खरं आहे हे. तर पूर्वीपासून हे पिंपळाचं वृक्ष इथेच आहे आणि सर्वजण इथे येऊन दर्शन घेतात. आता आहे ना आतमध्ये समाधी स्थान आहे ना, तिथे खूप म्हणजे खूप गर्दी होती, बारी होती. इथे पण आम्हाला एक दोन तास लागले असते, त्यामुळे आम्ही काही बारीला उभं राहिलो नाही. आणि मंदिरासमोरच संत ज्ञानेश्वरांची ही पालखी, जेव्हा आषाढी एकादशीला आपण पंढरपूरला जातो ना त्यावेळेस आहे ना ही पालखी पण पंढरपूरला जात असते आणि तिथं जाऊन मग विठ्ठल पांडुरंगांचं दर्शन होतं. तर आतमध्ये तुम्हाला दिसतोय तो गेट, त्याच्या पलीकडे समाधी स्थान आहे.
कसं लावलं? ए तुला लावलं का?
पुढे आल्यानंतर आम्हाला एक ठिकाणी ना हे शॉप दिसलं. तर आम्हाला आहे ना महालक्ष्मी आईंसाठी साडी बघायची होती, कारण आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या पूजेला देवीच्या मंगल कलशाला आहे ना साडी नेसवतो ना, तर छान छान साड्या होत्या इथे. तर आम्ही बघितल्या आणि मला ह्या प्रकारची लागत होती. खूप शोधली सिन्नरमध्ये, नाशिकमध्ये, पण मला भेटली नाही. आणि हा माझ्या हातात असलेला महालक्ष्मी आईचा मुकुट मला बऱ्याच दिवसांपासून घ्यायचा होता. आत्ता मागेच अर्चना गेली होती कोल्हापूरला, तर ती घेऊन आली होती तिथून, पण तिने एकच आणला होता. तर तिथे त्याची प्राईस होती तीनशे रुपये आणि आम्हाला इथे भेटला तो दीडशे रुपयाला.
सेम हाच मुकुट होता आणि माझ्या हातात आहे हा चारशे रुपयाला होता, कारण त्याला डायमंड वगैरे लावलेली होती ना, तर तो महाग होता. पण मला महालक्ष्मी आईचाच मुकुट भेटला, मला खूप आनंद झाला. आणि मी त्याच्यावरती एक नथ पण घेतली इथून आणि लक्ष्मी हार पण घेतला. घरी आल्यावर तुम्हाला दाखवेल मी निवांत. आणि आता आम्ही चाललो आहोत देहूला. देहूचं हे गाथा मंदिर इतकं भारी आहे ना, आतमध्ये तुम्हाला नक्कीच बघायचं असेल तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. यापुढील व्हिडिओ तुम्हाला यापुढे लवकरच येईल, तोही बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू लवकरच, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.